नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांक यावर आधारित नवनीतमधील स्वाध्याय 9.1 सोडविणार आहोत. सोडूया. येथे आपल्याला दोन अपूर्णांकाची बेरीज करायची आणि अपूर्णांकामध्ये अंशामध्ये आणि छेदामध्ये दशांश आहेत, तर कशी करायची पाहता. हे 2.43 भागिले 0.9 आहे आणि प्लस 1.6 भागिले 0.04 आहे. पॉईंटनंतर जर सारखे स्थळ असतील तर पॉईंट कॅन्सल होतो. आता ह्या 0.9 आहे, 9च्या नंतर आपण 0 लिहिला तरी काही फरक पडत नाही, बरोबर आहे. आता पॉईंट नंतर येथे 2 अंक आहेत, पॉईंट नंतर 2 अंक आहेत, म्हणजे हा पॉईंट उडवला तरी चालेल आपण. आता येथे पहा, पॉईंट नंतर 6 आहे आणि 6 नंतर 0 लिहिला तरी काही बदल होत नाही. आता पॉईंट नंतर 2 अंक झालेत आणि पॉईंट नंतर 2 अंक झालेत, म्हणजे आपण पॉईंट काढले तरी चालतील. म्हणजे याचं उत्तर काय येईल? आता पॉईंट आपण गृहीत धरायचा नाही, म्हणजे 243 आणि 90 प्लस हे 160 होतील आणि भागिले 4 राहील. पॉईंट नंतर सारखे अंक असल्यामुळे पॉईंट कॅन्सल झालेला आहे. आता ही बेरीज करता येईल आपल्याला. 9ने आपण डिवाईड करू दोन्ही नंबरला. 9 10 90, 9 2 18, 6 राहतील, 9 7 63, म्हणजे काय राहील 27 भागिले 10 राहील आणि प्लस 4ने हे डिवाईड करू, 4 चौक 16, 0 म्हणजे 40 राहील, बरोबर आहे. तर आता 27ला 10ने जर आपण भागितलं तर 2.7 आन्सर येईल, 1 येईल आणि हे प्लस 40, 40 आणि 2.7 म्हणजे 42.7 होईल. 40 आणि 2 42 आणि 0.7. तर पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, या सर्व नंबरची बेरीज करू का आपण. काय होईल? 3.0 प्लस 0.4, 0.4 पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे आणि 0.56, 0.56 ही बेरीज केली आपण. 6 5 आणि 4 9 आणि 3, 3.96 येईल, बरोबर आहे. 3.96 ही पूर्ण बेरीज किती आली? 3.96 आलेली आहे. भागिले आता आपण काय करू, या दोघांचा गुणाकार करू आणि या दोघांचा गुणाकार करू. हे काय होईल? 22 त्रिक 66. पॉईंट विचारात घ्यायचा नाही गुणाकार करताना. 22 त्रिक 66 आणि गुणाकार केल्यानंतर पॉईंटचा विचार करायचा. आता पॉईंटनंतर येथे एकच अंक होता, मग आता उजवीकडून डावीकडे एक अंक सोडून द्यायचा, म्हणजे 6.6 येईल, बरोबर आहे, 6.6. आणि हे काय होईल पहा, 5 1 5 म्हणजे 5 येईल आणि पॉईंटनंतर एक अंक आहे म्हणजे डावीकडून एक अंक सोडून दिला तर 0.5 येईल. आता या दोन संख्येचा गुणाकार करू आपण, 6.6 आणि गुणिले 0.5.
तर म्हणजे 5ने गुणाकार केला आपण, 5 सक 30, 5 सक 30 आणि 3 33. पॉईंट किती अंकानंतर आहे? 1 आणि 2, 1 आणि 2, म्हणजे 3.30 येईल, बरोबर आहे. 3.30, 3.96 होईल आणि हे 3.30 येईल. आता पॉईंट नंतर 2 अंक आहेत, पॉईंट नंतर 2 अंक आहेत, म्हणजे आपण असं लिहू शकतो याला 396 भागिले 330, कारण पॉईंट नंतर सारखे अंक असतील म्हणजे सारखे स्थळं, पॉईंट नंतर येथे 2 अंक आहेत, येथे पण पॉईंट नंतर 2 अंक आहेत, म्हणून पॉईंट आपण विचारात घ्यायचा नाही. आता ही काटाकाटी करता येईल आपल्याला. ह्या दोन्ही नंबरला आपण 11ने डिवाईड करता येईल. पहा, 11 त्रिक 33, येथे 30 राहील आणि 11 त्रिक 33 येथे 6, 11 सकी 66, म्हणजे काय येईल 36 भागिले 30. आता 36 भागिले 30 या दोन्ही नंबरला आपण 6ने डिवाईड करू. डिवाईड केलं 6 पंचे 30 होईल आणि 6 6 36, म्हणजे उत्तर काय येईल आपलं 6/5. पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे 15 पुढे 5 शून्य आहेत, 15 आणि पुढे 5 शून्य आहेत आणि भागिले 0, नंतर 1 2 3 4 5 0 आणि 3 आहे, 5 0 आणि 3 आहे. हे आपल्याला असं सॉल्व करायचं आहे. आता पहा, ही संख्या आहे, या संख्येच्या येथे जर आपण पॉईंट दिला तर काही बदल होईल का? काहीच बदल होत नाही, बरोबर आहे. समजा 41 हा नंबर आहे, याला आपण असं लिहू शकतो 41.0. त्याप्रमाणे आपण या संख्येला फक्त येथे पॉईंट दिलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पॉईंट जेवढे घरं उजवीकडे आपण पुढे गेलो तेवढेच घरं आपल्याला हा पण पॉईंट पुढे न्यायचा आहे. आता ह्या पॉईंट नंतर आपण 0 0 देऊ शकतो, पॉईंट नंतर आपण किती शून्य वाढवू शकतो, काही बदल होत नाही, बरोबर आहे, कारण याच्यासमोर काही अंकच नाहीत. आता आपण पॉईंट नंतर असे 0 0 वाढवले आहेत. आता हे पॉईंट आपण काय करू, हा पुढे सरकू, 1 2 3 4 5 6, म्हणजे येथे फक्त 3 येईल असं आपण पॉईंट येथे घेतलेला आहे. म्हणजे 6 घरं आपण पॉईंट काय केला आहे, पुढे सरकेला, छेदामध्ये काय राहील, फक्त 3 राहतील, बरोबर आहे. मग आता हा पॉईंट आहे ना, मग हा आपल्याला उजव्या साईडला सरकेला, मग हा पण उजव्या साईडला सरकवायचा 6 घरं, हा पण 6 घरं पुढे सरकवायचा, 1 2 3 4 5 6, म्हणजे पॉईंट कुठे येईल, येथे येईल, बरोबर आहे. म्हणजे ही संख्या काय होईल आता, ही संख्या हे 5 0 5 0 आणि हे किती शून्य झाले, 1 2 3 4 5 6 0, 1 2 3 4 5 6 0, आणि छेदामध्ये काय राहील 3, पॉईंट येथे आला म्हणजे 3 पॉईंट म्हणजे 3च राहील, बरोबर आहे. आता आपण काय करू, 3 1 3, 3 5 15, मग शून्य किती उरतील 5 आणि 5वर एवढे शून्य येतील, बरोबर आहे. तर एवढ्या शून्याऐवजी आपण कसं लिहू, हे 5 गुणिले किती शून्य आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 शून्य आहेत, म्हणजे 10चा आपण 11वा घात लिहू शकतो.
पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला गुणाकार पण दिलेला आहे, बेरीज पण आहे आणि वजाबाकी पण आहे. अशा जर मिक्स क्रिया असतील तर आपण काय करतो, बॉडमास रूल वापरतो किंवा कंचे भागू बेव. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, आधी गुणाकार करावे लागेल या दोन संख्यांचा गुणाकार. तर काय येईल, 0.2 प्लस आता 0.02 आणि गुणिले 0.002. गुणाकार करताना फक्त आपण अंकांचा गुणाकार करू आणि पॉईंटचा नंतर विचार करू. 2 गुणिले 2 काय होईल, 4 होईल. आता पॉईंट किती आहेत, 1 2 3, येथे पॉईंट नंतर 3 अंक आहेत आणि येथे 2 अंक आहेत, 5 अंक. म्हणजे या नंबरपासून 5 अंक आपल्याला हे करावं लागेल, 1 2 3 4 5, म्हणजे पॉईंट इथे येईल, बरोबर आहे आपला. आणि हे काय होईल, मायनस 0.02. आता ह्या दोघांची बेरीज करू आपण, 0.2 आणि प्लस काय करायचं आहे, 0.4 वेळेस 0 आणि 4, आणि त्यामध्ये मायनस नंतर करू आपण, बेरीज करून घेऊ, 0 0 0 2 आणि 0 पॉईंट. आता याच्यामध्ये मायनस 0.02 करायचे आहेत, मायनस 0.02 मायनस केले 4 0 0, हे 10तून 2 गेले 8 राहतील इथे 8, येथे 1, म्हणजे येथे 18 होईल, पॉईंट आणि 0. उत्तर काय येईल आपलं, 0.18004, 0.18004, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला 135 गुणिले 122 याची व्हॅल्यू दिलेली आहे 16,470. तर आपल्याला हे पहा याचं उत्तर काढायचं आहे. येथे पॉईंट आहे, येथे पॉईंट नाही, येथे पॉईंट आहे, या संख्येत पॉईंट नाही आहे. तर आपण काय करू, याप्रमाणे ॲडजस्ट करू, या संख्याप्रमाणे येथे ॲडजस्ट करू आपण. आपल्याला काय पाहिजे, 0.122, या नंबरला आपण 0.122 लिहिणार. तर या नंबरला काय लिहायचं आपल्याला, 0.16470, 0.16470. आता आपल्याला गुणाकार हा दिलेला आहे, बरोबर आहे. आपण यामध्ये पॉईंट ॲडजस्ट केलेले आहेत. तर आता हा गुणाकार केला तर गुणाकार संख्या ह्याच येतील, परंतु पॉईंट बदलेल. पहा 1 2 3, म्हणजे पॉईंट कुठे यायला पाहिजे, जर येथे पॉईंट लिहिला आपण तर 1 2 3 नंतर यायला पाहिजे, 1 2 3, म्हणजे पॉईंट कुठे यायला पाहिजे, 6 आणि 4 या दरम्यान यायला पाहिजे, बरोबर आहे. येथे पॉईंट यायला पाहिजे, परंतु आपण पॉईंट कुठे घेतलेला आहे, 1 2 घरं अजून पुढे घेतलेला आहे. तर आपल्याला ही संख्या बदलायची नाही आहे, कारण ती आपल्याला पाहिजे, आणि ही पण संख्या बदलायची नाही, ती आपल्याला पाहिजे, कारण सारखेच आलेले आहेत. तर आपल्याला फक्त या संख्येमध्ये बदल करता येईल. आता पॉईंटमध्ये आपल्याला पॉईंट येथे येतोय, आपल्याला येथे पाहिजे, तर म्हणजे काय करणार आपण, अजून 2 स्थळं पुढे पॉईंट सरकावं लागेल. तर आपण या संख्येला काय करू, अजून 2 घरं पुढे पॉईंट सरकू, म्हणजे पॉईंट येथला पॉईंट कुठे येईल, 1 2, म्हणजे येथे येईल. 1.35 गुणिले 0.122, ही व्हॅल्यू किती येईल पाहता, 0.16470. येथे 1 2 3 4 5, म्हणजे 5 स्थळानंतर पॉईंट पाहिजे. 1 2 3 4 5, 5 स्थळानंतर पॉईंट आहे, बरोबर आहे. तर आपल्याला फक्त आता काय काढायचं आहे, या संख्येला या संख्येने डिवाईड करायचं आहे. म्हणजे या संख्येला काय करायचं आपल्याला, डिवाईड करायचं आहे. या संख्येला कोणत्या संख्येने, या संख्येने. गुणाकारामध्ये आहेत, या साईडला आले तर काय होतील, 0.122. हे या साईडला गेले, कॅन्सल झाले, राहील काय, या साईडला फक्त 1.35 राहील. म्हणजे याची व्हॅल्यू किती आलेली आहे, 1.35. पर्याय क्रमांक 1 येथे बरोबर आहे. नेक्स्ट, खूप सोपं आहे मित्रांनो. या संख्येमधून कोणती संख्या कमी केली असता उत्तर हे येईल. तर आपण काय करू, या संख्येतून ही संख्या वजा करू, म्हणजे आपल्याला ती संख्या मिळेल. तर 41.0812 या संख्येमधून आपण 32.487 मायनस करू. येथे काही नाही, म्हणजे 0 आपण घेऊ शकतो, नाही घेतला तरी चालेल, 2ला 2 लिहिता येईल. वजाबाकी करायची, 11तून 7 गेले 4, येथे 9, 18तून 9 गेले 9, इथं गेला 5, 10तून 5 गेले 5, येथे पॉईंट खाली पॉईंट, येथे हातचा 3, 11तून 3 गेले 8, येथे हातचा 4तून 4 गेले 0, म्हणजे 8.5942, 8.5942, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे गुणाकार दिलेला आहे, येथे पण गुणाकार आहे. तर आता पहा, पॉईंट नंतर 2 अंक आहेत, पॉईंट नंतर येथे पण 2 अंक आहेत, म्हणजे या दोन्ही संख्येला कसं आहे, पॉईंट नंतर सेम अंक आहेत, यांचा पॉईंट काढला तरी चालेल. आता पॉईंट नंतर येथे 2 अंक आहेत, 2 आणि 7, आणि येथे पण पॉईंट नंतर 2 अंक आहेत, 0 आणि 3, म्हणजे यांचाही पॉईंट आपण काढून घेतला तरी चालेल, पॉईंटचा विचार करायची गरज नाही आहे. तर आपण म्हणजे असं लिहू शकतो, 36 गुणिले 27 गुणिले 0.001, आणि आता हे पॉईंट काढला आपण 6 गुणिले 3. पॉईंट नंतर सारखे स्थळं असल्यामुळे आपण पॉईंट काढून घेतलेले आहेत, आणि येथे काय राहील, 0.1. हा पॉईंट येथे जर आपण पुढे पास केला 3 घरं, तर 1च्या नंतर येईल, म्हणजे त्याची किंमत काय होईल, एकच होईल. म्हणजे हा पॉईंट येथे आणला आपण 3 स्थळं पुढे, तर येथे 1 राहील आणि मग तो पॉईंट सरकविला आपण तर हा पण पॉईंट आपल्याला काय करावं लागेल, पुढे तेवढेच घरं सरकावं लागेल. जेवढे आपण घरं पुढे पास केले तेवढे येथे पण आपल्याला पास करावं लागतील. त्यामुळे काय होईल, येथे पॉईंट नंतर 1 आहे आणि 1 नंतर आपण 0 घेऊ शकतो. तर आपल्याला किती घरं पुढे सरकवायचा पॉईंट, 1 2 3 घरं. तर मग हा पॉईंट आपण 3 घरं पुढे सरकू, 1 2 3, म्हणजे येथे 100 होईल, बरोबर आहे. हा पॉईंट येथे आला 100 होईल. आता पहा म्हणजे व्हॅल्यू काय येईल आपली, हे 36 गुणिले 27 गुणिले येथे फक्त 1 पॉईंट येथे येईल आता, म्हणजे फक्त 1 राहील, कारण गुणाकारात 1 नाही लिहिला तरी चालेल, लिहून घेऊ आपण. आता येथे काय राहील, 6 इंटू 3 आणि हा पॉईंट येथे आलेला आहे, म्हणजे ही व्हॅल्यू किती झाली आपली, 100 झालेली आहे. येथे 1 व्हॅल्यू झाली आणि येथे 100 झालेली आहे. आता पहा 6 1 6, 6 6 36, 3 1 3, 3 9 27, कारण गुणाकार असल्यामुळे आपण काटाकाटी करू शकतो. आता हे काय होईल, 6 9 54, बरोबर आहे. आणि खाली काय राहील, 100. आता 54ला 100ने डिवाईड केलं तर काय होईल, 0.54. हा पॉईंट 2 घरं डाव्या साईडला येईल, 1 2, म्हणजे 0.54, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.